नमस्कार मित्रांनो, तर lakaht ek aamcha dada या मालिकेमध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की सूर्या लाईटिंगचा गुत्ता सोडवत असतो. तेव्हा तुळजा तिथे जाते. तुळजा विचारते की सूर्या काय झालं? सूर्या म्हणतो की काही नाही, लाईटिंगचा गुत्ता सोडवतोय. शिवा आणि सूर्यामधला गुंता तर सोडवला, पण यातील गुंता काही सुटत नाहीये. तुळजा म्हणते की मी सोडवायला मदत करू का? मी असताना असा कसा गुंता होऊ शकतो? म्हणून ती सूर्याच्या जवळ जाते आणि गुंता सोडवायला लागते. ती अक्षरशः प्रेमाने त्याच्याजवळ गेलेली असते. सूर्यासुद्धा तिला जवळ खेचतो. तेवढ्यात सगळा गुंता सुटतो आणि सगळीकडे लाईट लागते. सूर्या आपल्या होशमध्ये येतो. सगळं झाल्यानंतर ते दोघंसुद्धा जातात. इकडे तेजो सूर्याला आवडतं तसं ते लिंबाचं लोणचं बनवत असते. लिंबाचं लोणचं बनवताना ती सोबत गाजराचा हलवासुद्धा बनवते. तिथे राजू तिला विचारते की काय गं अक्का, हे एवढं सगळं कोणासाठी बनवते? आज तुझा संगीतचा कार्यक्रम आहे आणि तू इथं काय करत बसलेस? जा ना आवर. तेव्हा तेजू म्हणते की नाही राजू, मला जायच्या आधी माझ्या आईच्या हातचं दादाला लोणचं खूप आवडायचं. सगळ्या जुन्या आठवणी जाग्या करायच्यात. परत दादाला माझ्या हातचं लोणचं खायला भेटेल नाही भेटेल काय सांगता येतं. राजू म्हणते की बरं ते ठीक आहे, पण गाजराचा हलवा कोणासाठी गं? तेव्हा तेजू म्हणते की अगं समीररावांना गाजराचा हलवा खूप आवडतो अशा मला आत्या सांगत होत्या, म्हणून त्यांच्यासाठी खास बनवलाय, खाऊन बघ ना कसा झालाय. राजू खाते. तेव्हा ती म्हणते की अगं अक्का, सगळ्याच्या सगळं प्रेम त्यात उतरले. तेजू लाजते आणि बनवायला चालू करते. तेवढ्या तिथे तुळजा येते. तुळजा म्हणते की अगं तेजू तू काय करतीयस? तुला आवरायचं नाहीये, तुझा संगीतचा कार्यक्रम आहे. तेजू म्हणते की अगं वहिनी, मी दादासाठी लोणचं बनवत होते, परत या घरात बनवायला भेटते की नाही माहीत नाही. तुळजा म्हणते की असं का बोलते तेजू, हे घर तुझंच आहे आणि कायम तुझंच राहील. तेजू म्हणते की हो, पण मला बनवायचं आहे. राजू म्हणते की बरं जा तू, मी बनवते. तेजू म्हणते की नाही नाही, मला माझ्या हातानेच बनवायचं आहे. राजूला कळतं की समीररावांचा हलवा तिला हाताने बनवायचा आहे म्हणून ती हट्ट करते. ती जास्त काही फोर्स करत नाही, तिला बनवायला लावते. ते दोघे तिथून निघून जातात. ते पोलीस सगळ्याला त्या पिंट्याला शोधत असतात. पिंट्याचा सगळा जेलमधून बाहेर आणण्याचे दिवस संपलेले असतात सगळे, त्यामुळे पोलीस त्याचा शोध घेत असतात. इकडे सूर्या बाहेर येतो. तिथे शत्रू, छत्री आणि समीर बसलेले असतात. सूर्या समीरला म्हणतो की ऐका ना पाहुणं, मला तुमच्याशी थोडं बोलायचं आहे, आत येतं का? समीर बोलतो की हो हो, का नाही येणार, म्हणून सूर्या समीरला आत घेऊन जातो. शत्रू म्हणतो की ह्या एवढं काय बोलायचं, ह्या दोघांना बघितलं पाहिजे, म्हणून तो त्यांच्या मागे जातो. सूर्या त्यांना खोलीत घेऊन जातो. खोलीत घेऊन गेल्यानंतर त्याला सांगतो की ही तेजू खूप साधी आहे हो, ती तिच्या मनातलं कधीच काही सांगत नाही. आई गेल्यानंतर ती खूप मोठी झाली, तिनं माझ्याकडे जास्त काही मागितलंही नाही, हट्टाने कधी काही केले असं पण नाही, ती तुमच्याजवळ सुद्धा कधीच हट्ट करणार नाही, पण तुम्ही तिचं मन जाणून घ्या. मी तिच्या मनातलं ओळखत आलोय, तुम्ही सुद्धा तिच्या मनातलं ओळखा, तिला कधी अंतर देऊ नका, बस एवढंच मला तुमच्याकडे मागायचं आहे.
पिंट्या शब्द देतो की आई, मी काही झालं तरी तेजूजींची साथ कधीच सोडणार नाही, त्यांना कायम खुशीत ठेवीन, शब्द आहे माझा, असं बोलून सूर्या पिंट्या मिठी मारतात. शत्रू हे सगळं डोकावून बघत असतो. तेव्हा शत्रूला प्रश्न पडतो की हे असलं काय बोलतात ते, म्हणून तो मध्ये डिस्टर्ब करायला जातो आणि म्हणतो की काय काय दाजी काय चाललंय, म्हणून तो आतमध्ये जातो. समीर म्हणतो की काही नाही, आज लग्न आहे ना, मग त्याचीच तयारी, तेजूजींची काळजी घ्यायला सांगत होते. शत्रू म्हणतो की बरं बरं. तिथून पिंट्या निघून जातो. सूर्याशी तो काहीच बोलत नाही. शत्रू म्हणतो की दाजी काही टेन्शन असलं तर आम्हाला बी सांगा, आम्ही घरातलेच आहे. सूर्या काहीच नाही म्हणतो आणि निघून जातो. शत्रूला खूप राग येतो. तो म्हणतो की तुम्ही आज कितीही काही केलं ना तरी उद्या तेजूजीच्या समोर मीच असणारे नवरा मुलगा म्हणून, उद्या मीच या घरातला जावई म्हणून येणार आहे, असं म्हणतो. तरी सूर्या काहीच ऐकत नाही. तिथून निघालेला असताना शत्रू म्हणतो की काही नाही, आज ह्याला टप्प्यात घेतलंच पाहिजे, म्हणून तो सूर्याला विश्वासात घेण्याचा प्रयत्न करायला जातो. तो त्याला बसवतो. इकडे समीर बाहेर बसलेला असतो. तेजू त्याच्यासाठी गाजराचा हलवा घेऊन आलेली असते. तेजू म्हणते की हे बघा, मी तुम्हाला गाजराचा हलवा बनवलाय, आत्याने मला सांगितलं की तुम्हाला खूप आवडतो. समीर म्हणतो की नाही, मला अजिबात आवडत नाही, तुम्हाला कोणी सांगितलं आणि कोणाच्याही वर तुम्ही कसा विश्वास ठेवता, मला अजिबात आवडत नाही, मला तडक भडक सगळं आवडतं. तेजूला फार वाईट वाटतं, ती रडायला लागते. समीर म्हणतो की अहो किती हो तुम्ही हळवे आहात, सेम तुमचा भाऊ बोलतो तसाच. हे म्हटल्यानंतर तेजू म्हणते की म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं? समीर म्हणतो की मला खूप आवडतो गाजराचा हलवा आणि त्यापेक्षा सुद्धा गाजराचा हलवा बनवणारी. हे ऐकल्यानंतर तेजू खुश होते. तो गाजराचा हलवा खायला घेतो. तेव्हा तो म्हणतो की नाही सगळ्यात आधी तुम्ही खायचा, म्हणून तो तिला एक घास चारतो आणि दुसरा तो स्वतः खातो. तेव्हा तेजू म्हणते की हसायला लागते. तो म्हणतो की अहो अय्या, म्हणजे तुम्हाला हसायला सुद्धा येतं. हे ऐकल्यानंतर तेजू म्हणते की अहो काहीतरीच काय. तेव्हा समीर म्हणतो की मला तर वाटलेलं आजपर्यंत फक्त तुम्हाला रडायलाच येतं. हे ऐकल्यावर तेजू म्हणते की नाही, मला लोकांची भीती वाटते, काही लोक तोंडावर गोड बोलतात, ते चोर मनाचे असतात. त्याला खूप वाईट वाटतं. तो म्हणतो की म्हणजे मी तर दरोडेखोर आहे, तुमच्या घरावर दरोडा घातलाय असं म्हणतो. तेजू म्हणते की काय म्हणायचं तुम्हाला? तेव्हा तो म्हणतो की अहो मी तुम्हाला जिंकलंय, तुमचा मन मी जिंकलंय, असं म्हणून तो तिला समजूत काढत असतो. तो मनातच म्हणतो की आजपर्यंत मी एवढ्या लोकांना लुबाडलं, घरं फोडली, बरबाद केलं, पण या पहिल्याच घरात माझे पाय अडकलेत, मला यांना फसवू वाटत नाहीये, मला हे खूप अवघड जातंय, जालिंदरराव कुठं अडकवलं मला, असं म्हणून तो आपल्या स्वतःशीच बोलत असतो. इकडे सूर्या शत्रू एका रूममध्ये असतात. तिथे ते गेल्यानंतर शत्रू सांगतो की दाजी तुम्हाला काय अडचण आहे का, पैशांची अडचण आहे का, तुम्हाला कसली अडचण असली तर मला सांगा, मी मदत करतो, पण तुम्ही माझ्यापासून असं लांब का राहता? हो आपण एका घरातले, आपण दोघंसुद्धा भांडणं मिटू, मनात काय कडू विचार ते सगळे बाजूला ठेवून लग्नासाठी एकत्र येऊ. सूर्याला शत्रूचं म्हणणं पटतं आणि शत्रूचा विश्वास जिंकतो.
नंतर सूर्य आपल्या अभिमानाने शत्रूला मिठी मारतो. शत्रू चांगला सूर्याचा विश्वास बसल्यानंतर तो म्हणतो की बास, उद्या आपणच तेजूच्या मंडपात उभं राहणार, म्हणून तो पूर्ण तयारीत असतो. इथेच lakaht ek aamcha dadaचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलवरचे अपडेट्स आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.